तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र म्हणजेच टाम या राज्य संघटनेच्या अध्यक्षपदी संदीप ओंबासे, ठाणे, तर सचिवपदी गफार पठाण, सातारा यांची एकमताने निवड करण्यात आली. देशातील शिखर संघटना इंडिया तायक्वांदोच्या मान्यतेने तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र उर्फ टाम या संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा नंदी पॅलेस हॉटेल, डोंबिवली येथे संपन्न झाली. या सभेत पंचवार्षिक कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या बैठकीसाठी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या वतीने निरीक्षक म्हणून दयानंद कुमार यांनी तर निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट शुभांगी सोनवले यांनी काम पाहिले. संघटनेचे चेअरमन म्हणून नागपूरचे आमदार मोहनभाऊ मते तर कोषाध्यक्ष म्हणून छत्रपती संभाजीनगरचे प्रसाद कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकारी: अध्यक्ष संदीप ओंबासे, ठाणे, उपाध्यक्ष तुषार आवटी, पुणे, घनश्याम सानप, अहमदनगर, महासचिव अमजद खान गफार पठाण, सातारा, सचिव सुरेश चौधरी, सांगली, कोषाध्यक्ष डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, संभाजीनगर, कार्यकारिणी सदस्य नारायण वाघाडे, नागपूर, पद्माकर कांबळे, कोल्हापूर, प्रमोद दौंडे, सोलापूर. इंडिया तायक्वांदोचे अध्यक्ष नामदेव शिरगावकर आणि तायक्वांदो माजी अध्यक्ष अनिल झोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात तायक्वांदो या ऑलिम्पिक खेळाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि नवीन तंत्र विकसित करून खेळाडूंना प्रोत्साहन देऊन खेळाचा दर्जा उंचावला जाईल व संघटना सुस्थितीत आणून खेळाडूंना सुखसुविधा पुरवल्या जातील यावर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. तसेच स्पर्धा, शिबिरे, सेमिनार यामध्ये सर्वांना समाविष्ट करून खेळामध्ये प्राधान्य देऊ. तसेच राज्यात तायक्वांदो हायटेक करण्यावर आमचा जास्त भर असेल, अशी प्रतिक्रिया यावेळी संदीप ओंबासे, अध्यक्ष यांनी दिली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.